हेच ते घर, हेच हेच आहे ते घर.
रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव सुयोग राणे. पुन्हा एकदा मी तुमचं तुमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो आणि कोकणातील गणेश उत्सवाच्या सहाव्या दिवसामध्ये मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. काल रात्री आम्हाला घरी यायला चार वाजले. आम्ही सुमारास आठ भजनं केली काल आणि आज आहे सहावा दिवस आणि आज आमच्याकडे बनलेला आहे कोकणातील एक स्पेशल डिश, तीच म्हणजे धोंडास. आणि हे सहजासहजी तुम्हाला फक्त कोकणामध्येच बघ बघायला मिळतं आणि ह्याचं बनवण्याचं प्रोसेस देखील खूप वेगळा आहे, कारण हा चुलीवरती बनवला जातो. बनवल्यानंतर त्याच्यावरती कोळसे घालायला लागतात आणि एक वेगळा प्रोसेस आहे. आणि काल मी भजनामध्ये असल्यामुळे मला त्याचा प्रोसेस बनवता नाही आला, तरी पण मी आमच्या काकीकडनं विचारून घेऊया की धोंडास कसं बनतं. धन्यवाद. तर म्हणजे कोकणातील एक स्पेशल डिश जी फक्त कोकणामध्येच बघायला मिळते किंवा सहजासहजी फक्त कोकणामध्येच बनवली जाते, तीच म्हणजे धोंडास. आणि आज गणपतीचा सहावा दिवस आहे आणि आम्ही धोंडास बनवलेला आहे किंवा माझ्या काका काका माझ्या काकीने मिळून धोंडास बनवलेला आहे. तर धोंडास कसं बनतं आणि त्याला काय काय म्हणतात ते आम्ही आमच्या काकीकडनं जाणून घेऊया.
हे मालवणीमध्ये धोंडास म्हणतात ह्याला. हे काकडीपासून बनलं जातं. ह्याला आपल्या मालवणीमध्ये तवसई म्हणतात. मग ह्याचं कसं किस काढला जातो किसणीवर आणि त्याच्यासाठी साहित्य रवा किंवा तांदळाची कणी लागते. त्याच्याशिवाय वेलची, शेंगदाणे, हळद, पाहिजे तर खोबऱ्याचे तुकडे, सुक्या खोबऱ्याचे तुकडे असं टाकलं जातं त्याच्यात. मग ही कणी भाजून घेतली जाते, पूर्णपणे तुपामध्ये भाजून घेतली जाते. मग ही कणी तुपामध्ये भाजून घेतल्यानंतर पाणी गरम केलं जातं. पाण्यामध्ये ती कणी ओत कणी घातली जाते. त्याच्या आधी हे काकडीचा जो किस असतो तो त्या पाण्यात टाकून शिजवून घेतला जातो. मग त्याच्यात सगळं गूळ, शेंगदाणे जेव्हा शिजते ती पूर्णपणे शिजते कणी, तेव्हा ते टाकलं जातं ढवळून आणि मग ते एकत्र घट्ट होतं. घट्ट झाल्यानंतर त्याला थोडंसं जे कोळशे म्हणतात त्याच्यावर तव्यावर ठेवून ते गरम करायचं असतं, नाहीतर खालून करपलं जातं. मग हा पदार्थ पूर्ण घट्ट होतो. घट्ट झाल्यानंतर वर पाणी पाहिजे तर ठेवाय ठेवायचं, जेणेकरून ते उकडलं जाईल वरून पण आणि खालून पण त्याला आग लागून व्यवस्थित उकडलं जाईल. असं ह्याची ही प्रोसिजर आहे. हे पूर्णपणे मालवणी पद्धतीत केलं जातं आणि शिवाय हे गणपतीसाठी आम्ही आज नैवेद्य म्हणून बनवलेलं आहे. हे आवडीने लोक खातात. ह्याच्यात अजून एक वेलची प पदार्थ सांगायचा राहिला. वेलची पावडर टाकली जाते, त्या त्याच्याने स्वाद चांगला वाढला वाढतो त्याचा.
तर म्हणजे हा होता धोंडास बनवण्याचा प्रोसिजर. आणि धोंडास हे गावामध्ये आमच्या मालवणमध्ये खूप फेमस आहे आणि खूप स्पेशल ओकेशन्सना हे बनवलं जातं आणि यांचं रेसिपी पण खूप वेगळी आहे. आणि नेक्स्ट टाईम समजा मी धोंडास बनवतो, पूर्ण रेसिपीचा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. आणि इ- इथं जर माझ्या तुम्ही मागे बघताय तर पूर्ण चूल आहे आणि इथे चुलीवरती जेवण होतं आणि चुलीवरती जेवणाची मजा एक वेगळी आहे. कधी लाकडं लाकूड जास्त घालावं लागतं, कधी कमी करायला लागतं, कारण इथे गॅस किंवा रेग्युलेटर नाही आहे हे कारण धोंडस देखील चुलीवरतीच बनतं. तर म्हणजे आज आहे गणेश चतुर्थीचा सहावा दिवस आणि आता सात वाजलेले आहेत. मी आता निघालोय भजनांसाठी आणि आज बामारड्या बामारडामध्ये भजनं आहेत. आम्ही आम्हाला आज चार भजनं आहेत. काल आम्हाला दोनच भजनं होती, कारण आजूबाजूची लोकांनी भजन ऐकून पण आम्हाला बोलवलं. तर सध्या तरी आमच्या पाईपलाईनमध्ये चार भजनं आहेत आणि त्यानंतर किती भजनं येतील काही सांगता येत नाही आणि किती वाजता पोहोचतो, भजन कसं होतात ते मी तुम्हाला नक्की सांगत जाईल. धन्यवाद. आणि आज जसं मी कोकणामध्ये आहे आणि कोकणामध्ये हॉरर स्टोरीज खूप फेमस आहेत आणि त्याचमुळे फक्त आजचा व्लॉग बनवण्यासाठी आम्ही एका हॉरर रस्त्यावरनं चालत जात आहोत. आणि आता रात्रीचे अडीच वाजलेले आहेत आणि ह्या रस्त्यावरती खूप असे इन्सिडेंट्स घडलेले आहेत जिथे लोकांना कोण कोण दिसलेलं आहे, स्पिरिट्स दिसलेले आहेत आणि आम्ही तेच आज एक्सप्लोर करायला चाललो आहे. आणि माझ्यासोबत माझा पूर्ण ग्रुप आहे.
केळ्या मित्रमंडळ, केळ्या मित्रमंडळ.
चल बंड्या, गोष्टी सांग आता या, या रस्त्याची
मी काय सांगू?
सांग मरे.
बंड्या पकव, बंड्या पकव.
चल बंड्या धर.
माका काय येणार नाही ते काय सांगतलं.
रोहित रोहित
रोहित तो भूत बंगला आहे ना.
रोहित सांग मरे धर.
ए इथूनच ए इथून जाऊ दे.
तर म्हणजे या रस्त्याला एक भूत बंगला सुद्धा सुद्धा आहे आणि त्या भूत बंगल्याची स्टोरीज खूप फेमस आहेत आणि तो ब- बंगला देखील मी दाखवणार आहे.
जाऊया नवीन वाल्या.
हे व्हिडिओ बघून मारतील आमका.
अरे नको सीन आहे तिकडे.
शेळीत ना, शेळीत ना नको बाबा, अंगाशी येईल.
आता बोलला या रोडाने.
अरे गणपती बाप्पा.
तर आम्ही एवढी पण रिस्क घेणार नाही आहे, आम्ही शेळीत नाही जाणार आहे, रस्त्यावरनं जाणार आहे. खरं ती हॉरर रस्ता आहे. तर म्हणजे ह्या रस्त्यावरती जाताना, या रस्त्यावरनं जाताना मागे बघायचं, मागे वळून बघायचं नसतंय.
अरे ह्याच्या ह्याच्यात दिसतंय मागे.
आता मला दिसतंय ती गोष्ट वेगळी, खरं मागे वळून बघायचं नसतं अशी प्रथा आहे. आणि ह्या रस्त्यावरती आम्ही चाललोय आणि मागे वळून गे समजा कोणी बघितलं तर त्याच्या मागे काहीतरी लागेल असं म्हटलं जातं.
ही बघ, हेच ते घर, हेच ते घर, हेच हेच आहे ते घर, हेच आहे, हेच आहे ते घर. या घरात मी खू- काय रो काय रोहित, काय सीन होता या घराचा? काय तू काल सांगत होता ना?
तर मंडळी आज गणपतीचा सहावा दिवस आणि आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आम्ही आता घरी चाललो आहे. आणि आम्ही सगळे फ्रेंड्स गावातले मित्र मिळून ठरवलो की आज चालत जाऊया घरी, असंच एक हॉरर जागा एक्सप्लोर करण्यासाठी. आणि आज टोटल आम्ही पाच भजनं केली आणि उद्या स्पेशल दिवस आहे, स्पेशल अमयसाठी, कारण अमय उद्या पूजेला बसणार आहे. उद्या आमच्याकडे सत्यनारायण पूजा आहे, त्यामुळे उद्या एक चांगला कॉन्टेंट असेल की सत्यनारायणची पूजा कशी होते, का होते. आणि असेच माझे व्लॉग्स बघत राहा, माझ्या व्हिडिओजना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.